गंगाखेड येथील तुळजाभवानी मूकबधीर मुलांच्या शाळेत एक जानेवारी रोजी गंगाखेड येथील मास्कमॅन म्हणून प्रसिद्ध असलेले गोविंद शेंडगे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मूकबधीर मुलांना उबदार स्वेटरचं वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी त्यांना शुभेच्छा देताना शिवाजी कांबळे म्हणाले की या निरागस मुलांच्या चेहऱ्यावर दिसत असलेला हा आनंद सहजपणे आलेला नाही, तर यासाठी आपल्याला एक संवेदनशील माणूस व्हावं लागतं आणि ती संवेदनशीलता गोविंद शेंडगे यांच्याकडे आहे याचं दर्शन त्यांनी कोरोना काळात दाखवून दिलं. त्यावेळी त्यांनी कोरोना प्रतिबंधात्मक उपाय म्हणून संपूर्ण तालुक्याला स्वखर्चाने कापडी मास्कचे वाटप केले होते. व्यवसायानं टेलर असलेल्या या मास्क मॅनने आपल्या वाढदिवसावर खर्च होणारा पैसा मूकबधीर मुलांना स्वेटरचं वाटप करून त्यांच्यासोबत साजरा केला. त्यामुळे उबदार स्वेटर बघून मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. समाजातील संवेदनशीलपणा हल्ली हरवत चालला असताना त्यांनी घेतलेला हा निर्णय पांढरपेशी जमातीच्या डोक्यात अंजन असून त्याचं अनुकरण इतरांनी करून आपल्या आनंदाच्या क्षणी इतरांच्या चेहऱ्यावर आनंद देता आला तरच आपण आनंदी आहोत. त्यासाठी उपक्रमाचं औचित्य साधून समाजातील गरजू घटकांना मदत करून वायफळ खर्च टाळून इतरांना आपल्या आनंदात सहभागी करून घेण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी पत्रकार गुणवंत कांबळे, सुभेदार विश्वनाथ सातपुते, मुख्याध्यापक S Y Kendre, S V Munde, D R Latpate, S N Kamble, B T Katkade, S G Sathe Chormale, S B So Thakur, S S Jaybhaye, S V Survase, S S A R Maske, Laxmikant Kodgir, Vinayak Vishnudas Sakhare, Arasale L M, Sachin Yashwantkar, Ambadas Gaikwad, Maruti Bayekar, Sanjay Narhire उपस्थित होते. गोविंद अर्जुनराव शेंडगे, स्वाती गोविंद शेंडगे यांचा सत्कार मूकबधीर शाळेच्या वतीनं करण्यात आला. न्यूज लोकनायकसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड.